तर नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आपण सकाळी सकाळी आलो होतो इथं ओझोनचं एक लॉक लावायला. तर आपलं हे बघू शकता, आपण इथं आलेलो आहे. तर आपण आज इथं तुम्हाला जे लॉक आहे त्या लॉकला फिंगरप्रिंट कसं ॲड करायचं आहे आणि मोबाईलमध्ये ॲप कसं चालवायचं आहे ते आणि आपल्याला कसं दिसतंय हे आज आपण बघणार आहे. लॉक आपण अगोदरच इन्स्टॉलेशन केलेलं आहे, पण आपल्याला इथं फिंगर ॲड करून द्यायचे आहे कस्टमरचे आणि आपल्याला मोबाईलचं ॲप्लिकेशन चालू करायचं आहे. तर आता आपण चला आतमध्ये. आतमध्ये गेल्याच्या नंतर इथं बघू शकता आपलं ओझोनचं लॉक लागलेलं आहे. आता हे ओझोन कंपनीचं आहे. तर ह्याचं जे आहे तर याला कॅमेरा वगैरे आहे, तर याच्यामध्ये पूर्ण दिसतं. मोबाईलमध्ये ॲप पण हे करतं. इथं वायफाय वगैरे लागलं नव्हतं, त्यामुळं आपण इथं थोडंसं काम पेंडिंग ठेवलेलं होतं. तर चला आता आपण बघूया कसं फिंगर ॲड करायचं आहे, काय करायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, बघू.
थांबेल. तर आज आपल्याकडे नमस्कार सगळ्यांना, Sanjana furniture jalna या चॅनलवरती आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण ओझोनचं डिजिटल लॉक बघणार आहे. दिसतंय का? तर ह्या लॉकचे फीचर कसे ॲड करायचे, आपल्याला हे जे फिंगर आहे ते कसं ॲड करायचं आहे, ॲप्लिकेशन कसं ॲड करायचं आहे हे आपण बघणार आहे. तर पहिलं डिस्प्लेला इथं आपल्याला टच करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हॅशटॅग दाबायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हॅश दाबायचं आहे. हॅश दाबल्याच्या नंतर आपल्याला 1 प्रेस करायचं आहे. त्याच्यामध्ये आपण ॲडमिन करू शकतो. बंद करा. तर आज आपण फिंगर कसं ॲड करायचं आहे ते दाखवणार आहे. तर आपल्याला त्यासाठी हॅशटॅग दाबायचं आहे. हॅशटॅग दाबल्याच्या नंतर आपला जो पासवर्ड असतो तो पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला परत हॅश दाबायचं आहे. आता आपण ॲड युजर करण्यासाठी आपण 1 दाबणार आहे आणि आता आपण ॲड युजर करणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला 1 दाबायचं आहे. तर त्याच्या वेळेस 1 दाबल्याच्या नंतर आपल्याला इथं 5 वेळेस फिंगरप्रिंट ॲड करायचं आहे. तर इथं आपण 5 वेळेस बोट टेकणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हॅश दाबायचं आहे. हॅश दाबल्याच्या नंतर फिंगरप्रिंट आपलं ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर आपल्याला स्टार दाबून 2 वेळेस बॅक यायचं आहे. तर हे आपली फिंगरप्रिंट ॲड करण्याची प्रोसिजर आहे. तर त्याच्यानंतर आपण मोबाईल ॲप्लिकेशनवरती कसं ॲड करायचं आहे ते पण दाखवणार आहे. तर मोबाईल ॲप्लिकेशनसाठी आपल्याला ओझोनचं लाईट हे ॲप डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे. तिथून सनी आपण हे हे करू शकता, डाउनलोड करू शकता. आणि डाउनलोड केल्याच्या नंतर त्याला कसं लॉग इन करायचं आहे ते बघूया आपण.
तर आपण आज बघणार आहे मित्रांनो की ॲप आपल्याला कोणतं डाउनलोड करायचं आहे. तर आपण इथं प्ले स्टोअरमध्ये आलेलो आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला इथं सर्च करायचं आहे ओझोन नाव.
तर हे आपल्याला असं ओझोन नाव लिहून घ्यायचं आहे. ओझोन नाव लिहून घेतल्याच्या नंतर आपल्याला करायचं आहे सर्च. सर्च केल्याच्या नंतर बघू शकता इथं हे ओझोन लाईफ हे ॲप्लिकेशन आलेलं आहे. त्याच्यावरती क्लिक करायचं आणि हे इन्स्टॉलेशन करून घ्यायचं, मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं. आता करून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं दोन नावं दिसेल, लॉग इन आणि साइन अप. तर आपल्याला याच्यावर साइन अपच्या बटनवरती इथं क्लिक करायचं आहे. आता इथं क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जे मोबाईलचं ॲप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये इथं वायफायच्या याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर हे बघू शकता इथं वायफायचं आलेलं आहे. तर ह्या सेटिंगमध्ये आपल्याला इथं वायफायचं येतं. वायफायचं इथं आल्याच्या नंतर आपल्याला इथून ॲड डिव्हाइस करायचं आहे. ॲड डिव्हाइस केल्याच्या नंतर आपल्याला जे वायफायचं जे आहे, आता याचे दोन मॉडेल असतात लॉकचे, एक ब्लूटूथचं असतं आणि एक वायफायचं असतं. तर आपल्याकडं आता सध्या जे आहे ते वायफाय आणि ब्लूटूथ दोन्हीचं आहे. पण आता आपण जर का याच्यावर ब्लूटूथवर क्लिक केलं तर वायफाय बंद पडेल, त्याच्यासाठी आपल्याला वायफायवाल्याच्यावर क्लिक करायचं, म्हणजे याच्यात वायफाय आणि ब्लूटूथ दोन्ही पण येऊन जाते. तर याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे याचा इंटरफेस येईल. म्हणजे आता आपण त्याच्यामध्ये लॉग इन झालेलो आहे. आता लॉग इन झाल्याच्या नंतर आपल्याला जे आहे तर हे पूर्ण फंक्शन येतात. आता इथं आपल्याला जे लॉक केलं, लॉक झाल्याच्या नंतर हे सगळं डिटेल इथे दाखवतात आणि इथं नोटिफिकेशन येते आपल्याला. ज्या वेळेस आपण लॉकची बेल दाबू त्यावेळेस आपल्याला इथं नोटिफिकेशन येते आणि आपण ते खोलू शकतो. तर हे अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन काम करतं.
तर असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Sanjana furniture ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून सनी तुमच्या मित्रांना कोणाला पण काम करायचं असेल लॉकचं तर आपल्या मदत होईल. आणि हा व्हिडिओ.